नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, All India Institute of Medical Science नवी दिल्ली म्हणजेच एम्स नवी दिल्लीद्वारा कॉमन रिक्रुटमेंट एक्झामिनेशन दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत ग्रुप सी आणि ग्रुप बी या पोस्टसाठी वॅकन्सीज जाहीर केल्या असून तीन हजार पाचशे एक वॅकन्सीजची त्यांनी घोषणा केलेली आहे. बारा जुलै दोन हजार पंचवीस पासून एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या पदावर तुम्ही भरती होण्यासाठी फॉर्म भरू शकता. तुमची अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक्झामची सिटी म्हणजेच कोणत्या शहरामध्ये तुमची परीक्षा होईल हे घोषित केलं जाईल आणि पंचवीस आणि सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमची एक्झाम घेतली जाईल. मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरणार असाल तर जनरल ओबीसी कॅटेगरीसाठी दोन हजार रुपये, S C S T E W एससाठी चोवीसशे रुपये आणि पी डब्ल्यू डी म्हणजेच दिव्यांग व्यक्तीसाठी कोणतीही फॉर्म फी नाही. फॉर्म फी तुम्हाला ऑनलाईन भरायची आहे, तर ही फॉर्म फी भरून तुम्हाला परीक्षेमध्ये सामील होता येऊ शकतं. जर तुम्ही M S C, B S C, graduation, P G म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, बारावी पास, डिप्लोमा जर केलेला असेल तर तुम्ही या पदासाठी फॉर्म भरू शकता. मित्रांनो, यामध्ये अप्पर डिव्हिजन क्लर्कसाठी सहाशे नव्वद पोस्ट, त्यानंतर ओ टी असिस्टंट म्हणजे जे ऑपरेशन थिएटरमध्ये असिस्टंट म्हणून काम करतात डॉक्टरसोबत सहाय्यक म्हणून, त्यांच्यासाठी एकशे वीस पदं, ऑपरेशन थिएटर असिस्टंटसाठी एकशे सतरा पदं, फार्मासिस्ट ॲलोपॅथीमध्ये तुम्ही जर फार्मासिस्टची परीक्षा पास असाल तर त्यासाठी दोनशे एकाहत्तर पदं, त्यानंतर ज्युनियर मेडिकल लॅब टेक टेक्नॉलॉजिस्टसाठी तीनशे सत्याहत्तर पदं, त्यानंतर मेडिकल रेकॉर्ड टेक्निशियनसाठी एकशे चव्वेचाळीस पदं आणि तुम्ही सोशल सिक्युरिटी ऑफिसर पदासाठी जर अर्ज करणार असाल तर तीनशे अठ्ठावन्न पदं या पदाची वॅकन्सी आहे. मित्रांनो, तसं तुम्ही त्यांच्या ऑथराईज वेबसाईटवर जाऊन सर्च केलं तर तुम्हाला बऱ्याचशा पदावरची इन्फॉर्मेशन मिळू शकते. हे फक्त जे तीन अंकी पद आहेत त्या पदाचीच मी तुम्हाला इथं नावं घेऊन आणि किती पदं आहेत त्यासाठी सांगितली. मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षेमध्ये सामील होणार असाल तर तुम्हाला स्टेज वनमध्ये कम्प्युटर बेस्ड टेस्ट द्यावी लागेल. टेस्ट टू मध्ये तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागेल. म्हणजे तुम्ही जर समजा एक रेकॉर्ड किपर म्हणून जर फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला रेकॉर्ड किपिंगचं काही नॉलेज आहे की नाही हे पाहिलं जाणार. तुम्ही ओटी असिस्टंट म्हणून फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला ऑपरेशन थिएटरशी संबंधित किती नॉलेज आहे याची टेस्ट तुमची घेतली जाणार आणि या बेसवरच तुमची निवड प्रक्रिया अवलंबून असेल. पुढची स्टेज थ्रीमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे असेल. मित्रांनो, या पदावर सेवन्थ पे कमिशननुसार तुम्हाला सॅलरी दिली जाईल, जी प्रत्येक वेगळी वेगळी असेल. तर चला मित्रांनो, जर तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर तुम्ही जरूर या पदाचा पदासाठी फॉर्म भरावा. एम्स देशातलं गाजलेलं संस्थान आहे आणि एम्सच्या अंडरमध्येच बाकी अजून दुसरेही मेडिकल कॉलेज काम करतात. पूर्ण भारतभर एम्सच्या विविध राज्यामध्ये शाखा पसरलेल्या आहेत आणि हा एक सेंट्रलाइज जॉब असल्यामुळे तुम्हाला पूर्ण भारतभर नोकरी करण्याची तयारी ठेवावी लागेल. म्हणजे तुम्हाला तो एक चान्स असेल की पूर्ण भारतभर तुम्ही नोकरी करू शकता. तर चला मित्रांनो, जर तुम्ही पात्र असाल तर जरूर तुम्ही या पदासाठी फॉर्म भरावा आणि निवड प्रक्रियेत सहभागी व्हावा. तसेच तुम्हाला एक विनंती आहे की आपल्या गव्हर्नमेंट जॉब शुअर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि ज्या कुणा व्यक्तीला जॉबची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत जॉबशी संबंधित इन्फॉर्मेशन पोहोचत राहील. धन्यवाद.